हे बघ गोळ्या, पोरगी कशी पण असू दे, नकटी असू दे, वकटी असू दे, पण हो म्हण. कसं झालंय माहिती का, अगोदरच पोरी भेटायला गेल्यात, लय अवघड झाले. नशीब तुझं चांगलं, ते वायर म्हणणे तुला स्थळ काढले म्हणून. जसली असेल तशी हो म्हण बघ, तुला मी पहिलंच सांगते.
चालेल. तुला सांगतो सुप्रे, ते कसं आहे माहिती, आता उगा प्रथा आहे म्हणून मी पोरगी बघायला जाणार आहे, नाही तर मी आहे ना पोरीला इथूनच होकार देणार होतो. हा.
हा ना, एकदा लग्न झालं ना बाबा मग टेन्शन मिटलं.
हा मग काय. बर चालेल.
थांब इकडे बघ, धर घाल पटकन. अरे थांब थांब थांब, एक मिनिट थांब, जरा परफ्यूम मार की.
काय? हा.
जा आता पळ पटकन, ती वायर म्हण वाट बघत बसला असेल.
हो वायरमॅन, चला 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 लवकर चला.
ए अरे गोळ्या, अरे किती वेळ लावला तू यायला का?
अहो लागला आता थोडा टाइम मेकअप बिकअप करूच तर. आता चला आलोय ना.
हे बघ, एक काम कर, मला आता सुट्टी भेटाय नाही काय, आणि खालच्या आळीतला डीपे झाला, मला तिकडे ती दुरुस्त करायला जायचं आहे.
हा हा हा.
तू एक काम कर, ह्या दुसऱ्याला घेऊन जा.
या दुसऱ्याला काय वायरमॅन, थोडा शान सुंत माणूस द्यायचा ना सोबत राव.
अरे मग
काय दिलं या दुसऱ्या दुसऱ्या भेटलाय तुम्हाला काय राव.
अय गोळ्या, मीच नेणार आहे तुला शेवटी, किती काय केलं तरी.
काय? हा मी येत नसतो तुझ्यासोबत, तू नको लोड घेऊ. हो वायरमॅन, दुसऱ्या कोणाला तरी सोबत द्या माझे, हे नको.
अरे दुसरं कोण देऊ तुला आता तुझ्यासोबत बाबा?
सरपंच आहेत ना, सरपंचासोबत जातो ना मी.
अरे सरपंचांना तुझ्यासोबत पाठवणार होतो, पण त्याचं काय झालं माहितीये का, सरपंच गेल्यात कामानिमित्त पुण्याला, आणि त्याच्यामुळे आता तुषार येतो, तुषार उतर रिकाम होते ना, मग आता तुझ्यासोबत जा बाबा.
हा.
आणि तसं पण तुषारला आहे ना त्यांचा घरचा पत्ता माहिती आहे, आणि मी पाहुण्यांना तसंही फोन करून सांगितलं की असेच दोन लोक येत आहेत आणि त्यांना मुलगी दाखवा, आणि त्यांनी पण आपलं होम सांगितलंय.
हा.
कळलं का?
मी नाही जाणार त्याच्यासोबत. हा
माझ्यासोबतच यायला लागेल शेवटी.
अरे मी पाहुण्यांना फोन करून सांगितलंय, त्याला पाहुण्यांचा घरचा पत्ता पण माहिती आहे.
नाही, अजिबात नाही, मी जात नसतो त्याच्यासोबत.
बरं बाबा, तुला एक तर पोरगी दाखवायची दाखवायची, वरती तुझा असा रुबाब, त्याच्यापेक्षा आहे ना तू आणि काय करायचं करता, मग पोरगी कॅन्सल करून टाकतो मी.
ओ वायरमॅन साहेब, वायरमॅन साहेब, तुम्ही चिडू नका, जातो मी त्याच्यासोबत जातो.
बरं ठीक आहे तुषार, तुम्ही जाऊन या बरं काय.
हा चालतंय वायर मग,
बरं ठीक आहे.
चालतंय, चल आता काय,
यायलाच लागलं ना शेवटी. दुसऱ्या नको दुसऱ्या नको, बस चल.
चल कर गाडी चालू.
अरे गोळ्या आला. ए गोळ्या इकडे इकडे इकडे. काय झालं काय माहिती. काय रे, कधी तारीख काढायची ठरली?
अगं काय सुप्रे, आपल्या गावातल्या पोरांनी नको तिथं काय कमी घाण करून ठेवली का?
का रे बाबा, आता काय झालं?
अगं जी पोरगी मी बघायला गेलतो ती पोरगी आधीच दुसऱ्या बघून आलाय.
हा आता इथे दुसऱ्याचं काय मध्ये, तू तर वायरमॅन सोबत गेला होता गोळ्या.
हा वायरमॅन माझ्यासोबत येणार होती, पण वायरमॅनला आधी काहीतरी काम आठवलं म्हणून ते गेलं तिकडं, आणि दुसऱ्याला आहे ना माझ्यासोबत पाठवलं.
हा हा, मग काय झालं पुढं?
आता मग दुसरा जर माझ्यासोबत पोरगी बघायला आलाय तर मग त्यांनी गप बसायला पाहिजे होतं ना.
हा हा, मग
हा त्यांनी तिथं पाहुण्यासोबत लबा लबा गप्पा मारीत बसलाय.
पाहुण्याला म्हणतोय तुम्ही जर गोळ्याला पसंत करणार असेल तर मी काय वाईट आहे, मला पोरगी द्या ना.
अरे देवा, मग आता?
मग काय, त्या पोरीकडे मी बघायचं सोडून ते तुषारच डोळे फाडून फाडून बघत होता. त्याला बोललो त्या पोरीकडे तू डोळे फाडून नाही बघायचं, पोरगी बघायला मी आलोय ना, मी बघणार पोरीकडे. तर त्याने तिथेच भांडणं चालू केलं माझ्यासोबत. त्या पाहुण्यांनी मागचा पुढचा विचार न करता दोघाला बी घराच्या बाहेर हुसकून दिलं.
जाऊ दे गोळ्या, नको टेन्शन घेऊ. काय आहे ना, आता पोरींची कमतरता आहे ना, त्याच्यामुळे होऊ शकतं असं. जाऊ दे आता, त्यात काय एवढं टेन्शन नको घेऊ. मी बघते ना तुझ्यासाठी पोरगी. चहा पाणी काय केलं का नाही त्यांनी?
काहीच नाही, तसंच हुसकून दिलं.
चल की मी करते चहा तुला, चल जाऊ दे.
बंड्या, ए बंड्या, अरे काय झालं, कस काय पडला तू बंड्या? ए मंदे मंदे इकडे ऐक ना. अरे हे बंड्या चक्कर येऊन पडलाय, मला जरा त्याला घरी न्यायला मदत कर ना माझ्या.
बरोबर. बंड्या, ए बंड्या, अरे दारू पिलाय ते.
ए मंदे, तू काय बोलते तुला कळतंय का? बंड्या कधी दारू पितो का?
अरे कधी पित नाही माहिती मला, पण आता पिलाय बघ, वास येऊ लागलाय त्याचा.
अरे, काय राव म्हणजे बर बर
काय तू त्याच्या नादी लागलाय? तू बी जा आणि मला बी जाऊ दे. काय कामधंदे सोडून त्याची मदत करत बसायची.
म्हणजे ऐक ना, मला फक्त घरी न्यायला मदत कर ग.
ए बाबा, मला तेवढा वेळ नाही.
म्हणजे ए म्हणजे ऐक ना, ए दुसऱ्या थांब. अरे ते ऐक ना, ए, बंड्या पडला, जरा घरी नेऊ लाग ना.
अरे काय झालंय त्याला, असं का पडलंय ती?
काय माहित दारू पिलाय ते.
दारू प्यायलाय?
हा.
अरे मग तू येडा आहे, जाय उतरल्यावर चट निघून जाईन घरी.
अरे असं कसं उतरल्यावर घरी जाईन? कोणाला तरी घरी सोडवा न्यावंच लागेल ना, त्याला सोडवाच लागेल ना. असं कसं काय मनाने जाईन तो?
अरे तुला म्हणलं ना दे विषय सोडून त्याचा.
असं कसं काय विषय सोडून देऊ? मित्र आहे माझा तो, मित्राला अशा हालत मध्ये मी सोडून देईन का?
तुझा मित्र आहे ना, जा घरी घेऊन.
अरे पण दुसऱ्या ऐक ना, अरे दुसऱ्या, अरे कामाची गरज पडल्यावर कसा बंड्याला शोधत येतो?
तुला लय पुळका आलाय त्याचा.
हा, तेव्हा कसा बंड्या बंड्या लागतो तुम्हाला काय काम असल्यावर? आणि आता बंड्याची गरज आहे, बंड्याला मदतीची गरज आहे, त्याच्या गरजेला येतं का कुणी? बंड्या तू टेन्शन नको घेऊ, मी आहे. मला माहितीये तू आहे ना तंबाखू शिवाय ना तू दुसरं कुठलंच व्यसन करीत नाही. हा, जेव्हा तुझी दारू उतरल ना तेव्हा मला सांग काय झालंय ते. आणि बघ कसं आहे माहिती का, मित्रच मित्राच्या कामाला येतो रे. बघ आता तुला गरज आहे, येते का तुझ्या मदतीला कोणी? हा?
आणि काम पडल्यावर सगळे बांड्याला शोधत येते. हे बघ बांड्या, वाईट वेळ शिकवते आपलं कोण आणि परक कोण. आता तुझ्या मदतीला येतंय का कोण? पण तू काळजी नको करू, सगळे जरी सोडून गेले ना तरी ह्यो मित्र आहे तुझा. ए करण्या, करण्या इकडे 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 इकडे.
खाऊ गोळू दादा.
ऐक ना, त्यो बंड्याला उचलायला मदत कर ना जरा, तो पिऊन पडलाय, पिऊन पडलाय.
हा, काय झालं त्याला? प्याले ते म्हणून ते बेवडे पडू दे तिकडे, मला तिकडे काम आहे.
हा. अरे करण्या, काम रोजच होईल. आणि मला सांग, एक दिवस कोणी पेलं तर लगेच बेवडा होतं का? हा मला सांग बरं, बांड्या कधी दारू पितो का? तू बघितलंस का कधी बांड्याला दारू पितानी?
हा, मग आज कस काय प्यालाय?
अरे होतं उकून चुकून काहीतरी झालं असेल त्याच्यासोबत, पण तू मदत कर ना जरा. आता कसं आहे माहिती का, मी नेला असतं रे, पण आता मी आहे असा अर्धा, मला कसं काय एकट्याला नेता येईल?
हा, आणि मी काय फुले गोळ दादा?
आणि मग आपण दोघं घेऊन जाऊ ना मग.
बरं नका, मला नाही जमणार, तुमच्या पाया पडतो. ते सरपंचाचं पाणी चालले उसात, ते दुसऱ्याच्या वावरात जायचं सरपंच खवळत.
करण्या, ए करण्या ऐक ना. बघ बांड्या कसं आहे का, सगळे नाही म्हणतेत. आता मी एकटा कसा नेऊ तुला? मी बी असं आहे. कर कर, लोकांना अजून मदत कर. आ? लय लोकांना मदत करायची तुझी हौस आहे. आ? आता येतंय का तुला मदतीला कोणी? सरपंच, अ, सरपंच, सरपंच,
काय रे गोळ्या,
अहो, ऐका ना, ते बंड्या पिऊन पडला, त्याला न्यायला मदत करायला.
भांड्या पिऊन पडलाय?
हा, तुम्ही नाही म्हणू नका सरपंच, प्लीज ऐका ना.
अरे मी नाही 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 म्हणत नाही, पण मला बघू दे ना काय झाले.
हा, कसं सरपंच, मला सांगा, एकदा प्यायला कोणी बेवडा होतं का?
हा
मला सांगा बरं. सगळ्यांना मदत मागून दमलं राव, एक बी मदतीला नाही आलं. तुम्ही फक्त नाही म्हणू नका सरपंच,
तू तू रडू नको, तू टेन्शन नको घेऊ, थांब जरा, मला काय झाले बघू दे. तू तू डोळे पुस, डोळे पुस, रडू नको तू.
मदत करा फक्त घरी न्यायला.
अरे करतो मी, तू रडू नको, थांब, काय झाले मला बघू दे. आईला गोळ्या, अरे खरंच प्यायलंय रे. आईला काय या पोरांना कवर सांगावं शिकवावं बरं. हा काय पॅन्ट कुठं चालली, काय कुठं चाललंय, हा काय बाबा अवघड आहे बाबा. हा चप्पल घे, चप्पल घे, चप्पल घे. बंडा, अय बंडा, काय झालंय काय पण नेमकं याला? प्यायला या काय प्यायलंय काय हे?
काय माहित कसं काय पेलं आता, उतरल्यावर सांगा ना ते.
हा तू संग होता का त्याच्या?
नाही मी नव्हतो.
त्या भांड्याला एक अक्कल नाही काय.
हो सरपंच, त्याला कशाला नाव ठेवताय राव, ते काय रोज रोज थोडी पेतोय.
बसव त्याला इथं
एका दिवशी असं प्यायला कधी काय एवढा होतं का रोज?
खाली बसव, धर मला.
ए बांड्या बस खाली.
सरपंच, त्याला दवाखान्यात न्यायचं का हो?
हा. अरे दवाखान्यात न्यायची नाही काय गरज त्याला,
पण ते बघा ना कसं हातपाय वाकडे करतय.
मी आहे ना.
सरपंच ऐका ना, आपण त्याला दवाखान्यात नेऊ.
हा हा.
तुम्ही आहे ना काय करा माहिती, माझ्याकडे आहे पैसे, मी बिल भरतो बुवा.
अरे पैसे काय माझ्याकडे कमी आहे का? मी काय पैसे देणार नाही का?
पण मग ते बघा ना कसं करत राव सरपंच.
तू एक काम कर, तू घरातून आहे ना पाणी आण, एक पाणी आण, गल्लाच नाही तर काहीतरी भरून आण. भांड्या, ए भांड्या, त्याला तिकून धर, ते लवंडन बघ तिकून. भांड्या, ए भांड्या,
कोण आहे?
पण
तू दारू प्याला होय राज? अरे काय तुला कळाय पाहिला का भांड्या? काय झालं, काय नेमकं झालं काय?
सरपंच, मी आज सध्याच्या रानात गेलो होतो.
हा.
तर सध्याच्या रानात दुपारपासून काम केलं मी. सध्या म्हणला लय अंग दुखायला लागले, चला आपण दारू पिऊ.
सध्या म्हणला
हा, मग मी सध्याला म्हणलं मी दारू पित नाही. सध्या मला म्हणला चल तू नुसतं चकना खा. मग मी सध्या सोबत गेलो आणि तिने दारू पिली आणि दारू पिल्यावरती मला कोल्ड्रिंक पी, मी कोल्ड्रिंक पिली. त्याच्यानंतर काय झालं मला काहीच माहिती नाही सरपंच.
म्हणजे गोळ्या, तुला कळलं का?
बांड्या नालाय का?
सध्याने याला आहे ना कोल्ड्रिंक मध्ये दारू पाजली.
अहो पण सरपंच याला अक्कल पाहिजे ना, याने कशाला प्यायला पाहिजे? कोणी पी म्हणलं तरी. हा तू काय लहान बाळ आहे का, तुला कळत नाही का? हा कुणी चल म्हणलं का निघतो त्याच्या माग बोंबलत. हा होय, जरा स्वतःची अक्कल वापरायचं शिक ना. हा कवर येणार अशी. बरं झालं मी टायमाला आलो म्हणून वाचलं, नाही तर आता तिथंच पडला असता कवर बी.
भांड्या, भांड्या, तुला आहे ना त्या गोळ्यासारखा मित्र भेटलाय म्हणून तू नशीब चांगले, कळलं का? नाही तर त्या वाड्याच्या कडेला पडला होता ते जर नसता ना, त्याने जर बघितलं नसतं ना तर रातभर तिथं पडून पडला असता तू, कळलं का तुला? हा बाळा, मित्र असावा तर गोळ्यासारखा, कळलं का? आणि आता हातपाय तोंड धू आणि घरात बस.
आणि हे बघ, असं कोणाचं बी ऐकून काय बी कुटाने करू नको आणि पिऊ बी नको काय बी. हा
गोळ्या, जाऊ का मी? मा गॉगल घे.
हा परत असे कुटाने करशील ना बघ, आता मदतीला आलोय, परत मदतीला येणार बी नाही, सोडून जाईन तुला मधीच. हा.
ए खोळ्या, काय करायलाच?
बंड्या, अरे ते मंदीसाठी झाड लावतो रे.
हा मोदीसाठी?
हा, मंदी बोलली माझ्या दारामध्ये एक झाड लाव चांगलं माझ्यासाठी, मग लावतो तिच्यासाठी ड्रॅगन फ्रूटचं झाड.
बर बर बर. हे अरे काय बावळा बिवळा झालाच का तू? आपल्या इथं ड्रॅगन फ्रूट बिरगन फ्रूट काय येत नसतं, तसलं वातावरण नाही आपल्या इथं.
नाही?
हा हा, काय बरं म्हणजे नाही वातावरण.
का बरं?
हे बघ, तुला आपल्या इथं झाडच लावायचं असलं ना तर चिकूचं लाव किंवा आंब्याचं लाव असलं.
हा. होय.
तुला सांगतो, हे बघ, मी तर आता आंब्याचं झाड लावणार आहे. ही इतका गोड आंबा आहे, इतका गोड आंबा आहे ना, वर्षातून आहे का दोनदा फळ येते ते, दोनदा.
हं.
केशर आहे केशर, आंबा नाही पपई वनी आंबे असे, पपईच आहे पपई.
होय. मग
हा, लयच गोड गुळचट आहे हे.
आईला.
हा, आता घरी लावणार आहे मी.
बंड्या भारी की राव.
हा. हं?
मग एक काम कर ना, ते झाड मला दे, मी लावतो इथं.
काय? ए, ए, अरे काय येडायच का तू? माहिती का तुला हे कुठून मागवलंय रोप?
कुठून मागवले?
कुठून मागवले म्हणजे लांबून मागवलंय, मला माहिती नाही. हा.
मग ऐक ना, एक काम कर ना, ते झाड मला दे, तू दुसरं मागव, मी लावतो.
ए, अरे दुसरं बिसरं काय झाड नाही. हा, नाही नाही, हे मी माझ्या दारातच लावणार आहे.
अरे पण दे ना तू.
ए, हे, येडाय का तू?
अरे मंदीला लावायचं, ते मंदीसाठी पाहिजे.
इकडे मंदी असू नसतं चंदी असू, मला काय सांगू नको.
ए बांड्या दे ना राव.
ए गप्पू का देणार नाही मी.
चोर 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 चोर.
ए, हो, हो.
म्हणजे
काय रे गोळ्या, कुठे चोर?
अग हे बघ, ह्यो बांड्या चोर आहे.
हा?
बंड्या, काय चोरलंस तू त्याचं?
कुठं काय चोरले? काहीच नाही.
अग तू बोलली नाही का मला की दारापुढे झाड लाव म्हणून, मग मी ते आंब्याचं झाड आणलं होतं लावायला, बंड्याने ते चोरलं.
हा हा.
अयो, अरे किती खोटं बोलतोय राव हे. हे बघ, आताच्या आता खोटं बोलतोय. मला काय म्हणलं माहिती का, मी तर ड्रॅगनचं झाड लावणार आहे, ड्रॅगन फ्रूटचं.
हम्म.
हे म्हणजे बघ किती खोटं बोलते बांड्या. आता बघा मला सांग, ड्रॅगन फ्रूटचं झाड आपल्याकडे येतं का?
इकडं कसं येईन ते?
त्याला हवामान पूरक आहे का आपल्याकडे?
वातावरणच नाही.
हा मग कस काय येईन बरं?
काय?
अयो, अरे किती खोटं बोलायला लागलंय राव झाडासाठी. एक या एक मध्ये जर तू मागितले ना तर मी तुझ्यासाठी असं काही सुद्धा देईन भाऊ.
हा.
हो, तुझ्या काळजाला कोणते फळ येणार आहे?
आता तुला काय करायचं त्याच्यावरून? येते ना कोणचे ना कोणचे. हा, पण झाड नाही देणार मी तुला. हा.
ए दे इकडे ते झाड, त्या गोळ्याने आणलंय ते.
बांड्या तू ग माग.
अगं पण ती खोटं बोलायला लागलंय.
कसलं खोटं? तिथं खड्डा खांदायलाय, झाड आणलंय, जा निघित ना.
अगं हे झाड मला आहे ना सरपंचाने दिलंय ग्रामपंचायतीमधून.
हे म्हणजे बघा आता सरपंचाचं नाव घ्यायला लागला. बांड्या तू निघ बरं इथून,
ए, तू गप्पू का, ते झाड माझं झाड आहे ते.
ए जा निघित ना. ए आम्हाला लावायचं ते झाड, आमचं नाही.
निघ इथून.
काय लावायचं? सरपंचाने मला दिलंय ते, माझ्या दारासमोर लावायचं ते मला.
अरे जा बाबा,
अरे जा पळ पळ.
अरे काय
तू खान खंड आणि लाव झाड ते.
हा लावतो मी.
सरपंच काय करायले?
काय भांडा? अरे झाड बघतोय, आंब्याचे, चिकूचं, नारळाचे झाड लावायच्यात.
हा
अजून काय कमी झाड पडतात काय बघतोय, ते ते आणावं लागतं ना.
हम्म. आयला सरपंच, मी काल इथं केशर आंब्याचं रोप बघितलं होतं हो.
काय रे?
कुठे आहे ते?
अरे तेच बघतोय मी सकाळपासून, ते आंब्याचे झाड लावायच्यात मला, ते झाडच गायब आहे इथून. तोच विचार करतोय मी, ते झाड गेलं कुठं?
हा, पण सरपंच मला माहिती ते झाड गेलंय कुठं ते.
हा काय बोलतो, कुठे गेलंय?
हा अहो त्या गोळ्यानी चोरून नेलंय.
गोळ्याने चोरलंय आंब्याचं झाड?
मग मग हा, मग माझा विश्वास नाही का तुमचा?
काय बोलतो,
विश्वास नाही का? नाही चला दाखवतो तुम्हाला ती.
खरं?
चला ना तुम्ही माझ्यासोबत, चला तुम्ही.
चल.
ए गोळ्या, अरे मला एक थांबते, काय करते?
काय रे?
मला म्हणला तिकडे चहा पाहिजे तो इकडे येऊन बसलाय.
चहा पाजायला तुला येणारच होत, पण आता हे अचानक मंदिनी सांगितलं झाड लाव म्हणून, आता लावतोय ते झाड.
अरे, आंब्याचं झाड आहे, कसला प्रकार आहे हा आंब्याचा?
ते केशर आंब्याचं झाड आहे.
केशर आहे होय.
हा.
आयला मला पण लावायचे ना राव केशर आंब्याचं झाड.
होय, लाव की मग, लावायचं का तुला?
हा, कुठून आणलं?
हायला तुला बी केशरच आंबा पाहिजे होय.
हा
हायला पण बर ठीक आहे, तुला केशर आंब्याचं झाड पाहिजे ना, मग तुला एक आयडिया सांगतो.
हा,
तुला आहे ना लगेच आंब्याचं झाड भेटून जाईल.
काय रे? हा का?
हा.
सांग सांग सांग.
तू सांगतो हे बघ, बंड्याचा येताना दिसला ना, त्याच्या हातात जर आंब्याचं झाड दिसलं ना तर काय करायचं माहिती का? त्या आंब्याचं झाड घ्यायचं आणि मोठ्याने ओरडायचं, चोर चोर चोर.
मग काय होईल?
मग काय, ते झाड तुझं होईल.
काय बोलतो? डायरेक्ट मला फुकाट.
डायरेक्ट तुला घर फुकाट.
आयला, तसंच करतो बर का.
हा चालते, जा मग लाव.
चालते, झाड लावितो, चहा प्यायला येशील ना?
हा. अरे चहा प्यायला आता मला पण हे झाड लावायचंय ना, एवढं झाड लावतो तोपर्यंत तुझा. हा.
चालते मग तसं कर, लवकर ये झाड लावून.
हा.
नीटकाड नीटकाड माती. हा हे बघा सरपंच गोळ्या आणि हे बघा हे तुमचं आंब्याचं झाड.
हा का?
ए गोळ्या, अरे तुला झाडच पाहिजे होतं ना तर मला तोंडाने सांगायचं ना, दिलं असतं ना तुला, का चोरून झाड आणत्यात?
काय? ओ सरपंच, मी चोरून नाही आणलं.
आणि मग काय केलंय?
तुम्हाला कोण म्हणलं चोरून आणलंय?
हे बघ, मला बांड्याने आता सांगितले ते झाड माझं आहे, तू चोरून आणलंय.
अहो, चोरून नाही आणलं, ते झाड मी विकत घेतलंय बांड्याकून 100 रुपयाला.
काय?
अयो, अरे किती खोटं बोलतोय लबाडाच्या पोटच्या. काय बघा सरपंच, तुम्हाला इथं खऱ्याचं खरं खोटेच खोटं करायचंय ना, तर आत्ता मंदीला बोलवा इथं, आत्ता बोलवा.
हा
चोरट्या खोटं बोलतोय.
पण
मध्ये ए मध्ये हा
अरे ए बांडे ऐक ना, अरे मंदीला कशाला बोलवतो, मी आहे ना इथं.
हो दे ना खऱ्याचं खरं खोट्याचं खोटं.
अरे पण मी सांगतो ना
मध्ये तुला
ए का ओरडायलास?
सरपंच.
हे बघा, हे बघा सरपंच, मध्ये
हा,
हा
मला सांग हे झाड कुणाचं आहे?
गोळाच
बघा सरपंच बघा, इथले इथं चोर सापडलाय बघा.
अरे गोळ्या, जाण्याची नाही तर मनाची तरी लाज वाटू दे ना.
अहो सरपंच, त्याच्यात काय लाजायचंय तवा? म्हणजे मला सांग, मगाशी हे झाड मी कोणाकडून घेतलं?
मगाशी तर बंड्याकून.
बघा बघा सरपंच बघा, ऐका बघा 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 कसं चोर सापडला का नाही जागेवर, बघा बघा बघा.
तू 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 थांब. बरं बरं थांब, बरं
अरे बांड्या,
चोर तो चोर,
आता थांबा सरपंच, तुम्ही मला
स्वतः चोऱ्या करायचं आणि दुसऱ्यावर हे करायचं.
गपरे आपल पोटे, आम्हाला माहिती कसा आहेस तू.
ए गप तू.
गप तू, नको बोलू, मला बोलू दे. गप तू ग.
हा तू लय शहाणा आहे मला माहिती आहे ना.
हा तू लय शहाणा आहे का तू?
हा
सांगायला सरपंच पुढे मारा मारी नाही हा?
हा मग काय
सांगायला थांब, एक मिनिट खरं तर खरं कुठेच कुठं होती. गप तू, बोलू नको मध्ये. मला सांग, मी झाड कोणाचं चोरून जायला होतो का?
गोळाच.
बघा सरपंच, डबल चोर सापडलाय, डबल डबल.
अरे गोळ्या किती वेळा सांगायचं तुला, कांड नको करीत जाऊ, चोऱ्या नको करीत जाऊ, चांगलं नसतं चोऱ्या करणं.
हा
बरं काय चोरलं? चोरून चोरून झाड चोरलं काय लाका तू? हा
काय गोळ्या म्हणजे तू चोरून झाड आणलं वय?
हे आपल्याला आवडले.
सरपंच.
बरं मांदा एक काम करतो, हे झाड माझं आहे, हा केशर आंबा आहे. तुला जर झाड लागत असेल ना तर बंगल्यावर सरपंच बायकून तुला काय झाड लागते ना ते घेऊन ये.
हा
हे झाड आहे ना माझं, मी घेऊन जातो. बांड्या उचल झाड,
हा चालतंय ना तुम्ही.
चला. हा हा
उचल झाड उचल आणि चल.
जा.
चोरट्या, चोरी जाऊ नका असं काय कुणाचं.
आणि तुला काय लागत असेल ना मला माग, मला सांग, तुला काय लागेल ते देत जाईल, कळलं का?
ए गोळ्या जा बाबा, नको लावू इथं झाड. परवा इथं आणलाय माणसाने.
सरपंच हे आंबे झाड द्या ना मला लावायला.
कर भांडा. भांडा हे झाड आहे ना मला लागतंय, तुला झाड पाहिजे का?
हा हा बर बर, पण नक्की आणून द्या बरं.
तुला मी दुसरं आणून देईन. हा हो देतो तुला, दुसरं आणून देतो मग त्याला.
हा ना, ते आंब्याचं झाड नाही राव माझ्याकडे, बाकीच्या
हा
हे चोर, हे चोर, हे बंड्या चोर चोर चोर, हे चोर, हे चोर, बंड्या चोर चोर चोर.
हाताचं. बघा सरपंच,
ए गप, कसला चोर रे
हे आंब्याचं झाड त्याने माझं चोरले.
तुझं?
हा.
सरपंच मी चोर आहे ना?
हा
हे धरा एक मिनिट. चोर आहे का मी? चोर आहे?
चोर आहे, चोर चोर. ए, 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 अरे, हाणू, हाणू.
अरे, चोर आहे का मी? चोर आहे का?
नाही नाही नाही.
चोर आहे का मी? होय ना? चोर आहे का? थांब थांब.
अरे भांडा, अरे भांडा, अरे हाणू नको त्याला भांडा.
हे सरपंच, अरे तुमचं काय गावावर लक्ष नाही ना राव पहिल्यासारखं आता. अहो गावात किती चोर सुटलेत काय, जरा लक्ष बिक्ष द्या जरा गावावर.
अरे भांड्या, काय सरपंचाने सगळीकडे लक्ष द्यायचं का? अख्ख्या गावात लक्ष देतोय तर देतोय, आता का परत झाडावर लक्ष द्यायचं का मी?
ए बांड्या, तू सकाळ सकाळ आला तिथून आंब्या झाड कुठे गेलता?
भांड्या म्हणजे सकाळी सगळ्यात पहिल्यांदा झाड तू चोरून नेलता ना इथून? हा अरे काय भांड्या.